हे समजून शंभर टक्के तुम्ही घेतलेलं आहे आणि त्याच जोरावर अण्णांची भक्ती आणि तुमची शक्ती ही ज्यावेळेस एकत्र येईल त्यावेळेस तुमच्या जीवनाचा उद्धार झाल्याशिवाय कदापि राहणार नाही, असा यातला महत्त्वाचा भाग आहे. म्हणून भृगु ऋषींची जी समाधी आपण आणि त्यांच्या या चैतन्यरूपी वास्तूमध्ये आपण सर्वजण ज्ञान संपादन करतोय, जे भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलं, युद्धामध्ये तो हतबल झालेला होता की बाबा मीच माझ्या घरातील व्यक्तींच्या सोबत कसा युद्ध करू, मी कसा त्यांना ठार मारू, असा प्रश्न ज्या वेळेस अर्जुनासमोर पडला हे भगवंताला समजलं आणि भगवंताने त्याचा जो बालहट्ट किंवा मायामोहाने व्यापल्यामुळे अर्जुनाला ह्या सगळ्या गोष्टींचं ज्ञान नव्हतं आणि कदाचित अर्जुन हा माध्यम झाला आणि आपल्या सर्वांना ते ज्ञान समजून सांगण्यासाठी भगवंताने ज्ञानेश्वरी भगवद्गीता सांगितली आणि त्या माध्यमातूनच हे सर्व जीवन आपण प्रत्येकजण जगतोय की बाबा या जन्माला आल्यानंतर आपण कशा पद्धतीने राहिलं पाहिजे, कशा पद्धतीने वागलं पाहिजे याचं ज्ञान आपल्याला या माध्यमातून होतं आणि त्या ज्ञानाच्या माध्यमातूनच आपण या गोष्टी समजून घेतो की विषय मायामोह याला किती आपण जवळ करायचं आणि जवळ केल्यानंतर त्यापासून होणाऱ्या वाईट गोष्टींमुळे जे जीवनामध्ये आपल्याला दुःख सहन करावं लागतं त्या दुःखाला जर आपल्याला पार पार पाडायचं असेल तर या माध्यमातून आपल्याला हे ज्ञान समजून घ्यायचंय आणि तेच ज्ञान आपण सात दिवसामध्ये समजून घेतलंय. ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून आपण सर्वांनी जे ज्ञान संपादन केलेलं आहे तेच ज्ञान तुम्हाला तुमच्या पुढच्या जीवनामध्ये हमखासपणे तुम्हाला जीवन जगण्यासाठी मदत केल्याशिवाय कदापि राहणार नाही. अण्णांचा आशीर्वाद, दत्त महाराजांचा आशीर्वाद हा कायम तुमच्या पाठीशी राहणारच आहे, त्यात काही शंका नाही. परंतु आपण ज्यावेळेस आपण कोणतीही गोष्ट करत असतो त्यावेळेस आपल्याला कोणतरी पाठीराखा लागतो.
जसा अर्जुनाला भगवंत सारथी म्हणून पाठीराखा होता, त्याच पद्धतीने आपल्याला सुद्धा अण्णा माऊलींच्या रूपाने आपल्याला पाठीराखा सद्गुरू भेटले आणि त्या माध्यमातून आपण आपलं जीवन जगतोय. आणि उर्वरित जे जीवन आहे ते परमेश्वराच्याच नामस्मरणामध्ये जाऊन परमेश्वराच्याच अखंड भक्तीमध्ये जावो असं आपण दत्त महाराजांनी अण्णांना प्रार्थना करायची आणि आपलं जीवन आनंदाने, सुखाने, समाधानाने जगायचंय, जेणेकरून आपण आपल्या जीवनामध्ये कशासाठी आलोय याचं भान आपल्याला असणं गरजेचं आहे. आणि ते भान कदाचित आपल्याला समजतंय, पण मायामोहामुळे थोडंसं त्यापासून थोडंसं अलिप्त ते मायामोह आपल्याला खेचतंय, तर त्याचा आपण त्याग करून, मायामोहाचा त्याग करून आपण ज्या वेळेस या भक्तीशी समरस होऊ त्यावेळेस अखंड हरिनाम तुमच्या जीवनामध्ये झाल्याशिवाय कदापि राहणार नाही. असा यातला महत्त्वाचा भाग आहे. म्हणून सगळ्या गोष्टी समजून घ्यायच्यात, जाणून घ्यायच्यात आणि या सात दिवसामध्ये जे आपण शिकलोय, जे ज्ञान संपादन केले ते जीवनामध्ये उतरवा, म्हणजे सर्वांचं कल्याण झाल्याशिवाय कदापि राहणार नाही. असा यातला महत्त्वाचा भाग आहे. गुरुदेव दत्त. आता एकदा भजन.